निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा आवाज राजसत्ता न्यूज संगमनेर विधानसभा मतदारसंघात प्रचाराची रंधुमाळी जोसात सुरू झाली आहे आमदार बाळासाहेब थोरात व शिवसेनेचे अमोल खताळ यांच्यामध्ये ही प्रमुख लढत होते आहे आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावर राज्याची जबाबदारी असल्यानं ते मतदारसंघातून बाहेर पक्षांच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत तर स्वतःच्या मतदारसंघात मात्र आपल्या कन्येवर सर्वस्वी जबाबदारी टाकून ते बाहेर प्रचार करत आहेत आमदार थोरात यांची कन्या डॉक्टर जयश्री थोरात यांनी पायाला भिंगरी बांधून संपूर्ण तालुका हा पिंजून काढला आहे विशेष म्हणजे आपले दीड वर्षाच्या बाळाला घेऊन डॉक्टर जयश्री थोरात या आपल्या वडिलांसाठी गावांना भेटी देत आहेत या सर्व कारणांमुळे डॉक्टर जयश्री थोरात यांचे मतदार कौतुक करत आहेत म्हणूनच झाशीच्या राणीची एक कवितेची आठवण येते राणी दाशी बनी बनी ये दाशी अब महारानी थी बुंदेने हर बोलों के मुह हो, हमने सुनी कहाणी थी खूब लढी मर्दानी वो तो झासीवाली राणी थी आता असं म्हणायची वेळ आली खूब लडी मरदानी वो तो संगमनेरवाली राणी थी यावेळी आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला असतात त्यांनी मन मोकळ्यात गप्पा मारल्यात इलेक्शनला फक्त मोजून सात दिवस राहिलेली आहे आणि अतिशय चांगला प्रचाराचा दौरा सगळीकडे चालू आहे खरं ही निवडणूक सर्व लोकांनी हातामध्ये घेतली आहे सर्व कार्यकर्त्यांनी हातामध्ये घेतलेली आहे आणि थोरात साहेबांच्या पाठिंबा ही तालुक्याची जनता साहेबांच्या पाठीमागे आहे आपल्या सर्वांना माहीत आहे की खुरा साहेब हे म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे जे लोकांना जोडत चालतं लोकांच्या सुखादुःखामध्ये राहतं आणि अडचणीमध्ये ते राहतं आणि आपले सर्व लोक त्यांच्या पाठीमागे अतिशय भक्कमपणे उभे आहेत खूप उत्साह सर्वांमध्ये आहे खूप आनंदित सर्वजण आहे आणि अतिशय उत्साहामध्ये हे सर्व प्रचाराचे ज्या रॅली असतील ज्या फेरी असतील आणि सर्व सभा खूप खूप चांगल्या होत आहेत बरेचसे प्रश्न अजून त्याच्यावरती काम करायचं आहे की थोरात साहेबांच्या माध्यमातून आपण ते पुढे करतच राहणार आहोत तालुका आपला खूप मोठा आहे म्हणजे एकशे बहात्तर गावं आहे दोनशे पन्नास वाड्या वस्त्या आहेत शंभर किलोमीटरचा सरकम असा असलेला तालुका आहे त्याच्यामुळे इथे मी जेव्हा सांगत असते की इथे डोंगर पण आहे दरी पण आहे नदी पण आहे पठार भाग पण आहे आणि आपला दुष्काळी पठ्ठासुद्धा सुद्धा आहे तर असा वेगवेगळ्या भिन्न भिन्न प्रकारचा हा तालुका आहे त्याला प्रत्येक गोष्टीवरती काम करण्याचं काम थोरा साहेबांनी मागच्या चाळीस वर्षामध्ये केलेलं आहे तिथून पुढे सुद्धा जे निळवंडाचं पाणी आलेलं आहे ते पाणी प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत प्रत्येक गावापर्यंत कसं पोहोचेल ते त्याच्यावरती थोरा साहेबांनी ऑलरेडी काम चालू केलेलं आहे आणि पुढच्या काही काळामध्ये हे सर्व गावं जे आहे हे पाल्या पाण्याचं वाचून वंचित राहणार नाही अशी ना खात्री मला आहे आपल्या सर्वांना मी थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते वीस तारखेला पंजालाच मतदान करायचं आहे दोन नंबरचा क्रमांक आहे थोरात साहेबांचा पंजाब हा ह्याला मतदान भरभरून आपल्या सर्वांना करायचा आहे एवढंच आव्हान मी देते ओके राजसत्ता न्यूज साथ प्रतिनिधि वैभव रोहम संगमनेर